हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवस झाले आता व्हिडिओ अपलोड करायला काही जमलंच नाही, कारण 1 तारखेला आम्ही गावी यायला निघालो होतो पुण्यावरून आणि माहेरी आलेले आहे मी इकडे. तर म्हटलं आता स्कूल सुरू झाल्यानंतर परत काही यायला भेटणार नाही, म्हणून आलेलो आहोत पाथर्डीला. तर खूप दिवस झाले मी काही माहेरी आलेच नव्हते. 7-8 महिने झाले होते. जेव्हा आजी वारली होती माझी त्याचवेळी दहाव्याला आलेले, त्यानंतर आत्ताच आले इकडे. पाऊस पडून गेला आहे तर इकडे खूप छान वाटत आहे, सगळीकडे हिरवगार आणि संध्याकाळी खूप करमतं इकडे. आणि मस्त असं घराच्या बाजूला घास आणि टाकलेला आहे. आमची आई कापत आहे घास. आणि हे घराच्या मागे खूप जास्त प्रमाणात पाण्याची खाण पण आहे आणि पाणी पण भरपूर आहे त्या खाणीला. आणि हेच पाणीचा वापर आम्ही घास वगैरे नाही तर लिंबोण्या असले भरपूर झाडं लावलेले आहेत त्यासाठी करत असतो. आणि हे जे आहे ते जनावरं, एक गाय आणि 2 गोरे आहेत. तर आम्हाला मोठ्या देवीला जायचं होतं, संध्याकाळची वेळ होती, ते पण आले होते मला घ्यायला, म्हणूनच म्हटलं देवीला जाऊन यावं. तर माझ्या माहेरावरून 7 ते लईत लई 6-7 किलोमीटर अंदाजे असेल. आम्ही जेव्हा जेव्हा माहेरी येतो तेव्हा तेव्हा मोठ्या देवीला जात असतो दर्शन घ्यायला. मोठ्या देवीचं दर्शन न घेता गेले की करमत नाही, असं अर्धवट राहिल्यासारखं वाटतं काहीतरी. म्हणून प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा येऊ त्यावेळी आम्ही दर्शन घेत असतो. आणि कुठल्या पण चांगल्या कामाची जर सुरुवात करायची असेल तर किंवा कुठं बाहेर जायचं असेल गावी तर मग मोठ्या देवीचं दर्शन हे घेऊन आम्ही जात असतो. आईचा आपण आशीर्वाद कसं घेऊन बाहेर पडतो तसंच आई जगदंबेचा आशीर्वादसुद्धा घेऊन आम्ही शुभ कार्याची सुरुवात करत असतो. मंदिर तर खूप छान आहे. आम्ही जरा संध्याकाळी अंधार पडला होता पण थोडंफार शूट केलं होतं मी. जाताना थोडंसं दिसत होतं, म्हणजे नाही का शूट होत होतं जरासं, म्हणूनच जरासं रस्त्याने शूट केलेलं आहे.
हे जे आहे उजव्या साईडला ते नाही का बजरंगबलीचं मंदिर आहे. तर आणि ते पण खूप छान आणि खूप दिवसाचं आहे, जेव्हापासून म्हणजे समजतं आहे मला चांगलं लहानपणापासून तेव्हापासूनचं ते हनुमान मंदिर आहे तिथे. आणि जाताना थोडंसं आम्ही लांबूनच हात जोडत असतो, मंदिरात काही जात नाही शक्यतो. आणि सरळ आता रूटने जात आहे. दोन गावी नाही, एक गाव लागतं आणि नंतर मोठा गाव असा आहे. तर मस्त असं सगळीकडे हिरवळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या वातावरणात तर खूप छान वाटत आहे जाण्यासाठी. मस्त असं गार वारा पण लागत होता. पहिले लहान जेव्हा होतो आम्ही त्यावेळी मंदिराचा जो रस्ता आहे तो आमच्याच घराच्या समोरून जातो. मधला रोड जो असतो डोंगराच्या साईडचा तो पूर्ण माझ्या घराच्या साईडने जातो. आणि भरपूर असे नवरात्रामध्ये लोकं यायचे पायी चालत चालत. आणि आता जास्त येत नाहीत कारण हा रोड झाल्यामुळे आणि डोंगराच्या साईडने खूप आता पहिल्यासारखं जास्त रस्ता राहिलेला नाही, म्हणून प्रत्येकजण आता इकडूनच येतो. आणि थोडंसं लांब पडतं आणि ते जे घरापासून होता रस्ता तो थोडासा जवळ पडतो, म्हणूनच पहिले जे जात होते पहिले लोकं ते सर्व काही त्याच तिकडूनच जायचे मधल्या रोडनी. आम्ही पण त्याच साईडने जायचो, आम्हाला खूप जवळ पडायचं, चालत चालत जात होतो आम्ही आणि मस्त वाटायचं पूर्वीच्या काळात. पण आता अडचणी खूप झाल्यामुळे सर्वजण आता इकडूनच जातात. थोडेफार 20 ते 30% लोकं त्या साईडने जातात आणि आम्ही पण आता ह्याच साईडने जात असतो गाड्यांवर किंवा गाडी असं नाही का. तर आता पोचलेलो आहोत आम्ही मंदिराच्या माझ्या परिसरामध्ये. खाली आता दुकानं पण थोडेसेच राहिलेत. पहिलं खूप जास्त गर्दी असायची दुकानांचीच, म्हणून अतिक्रमणमुळे खूप दुकानं आता म्हणजे घालवलेले आहेत, जास्त काही राहिले नाहीत, थोडेफार आहेत तरीसुद्धा अजून. आणि पूर्ण आता अंधार पडला इथं, त्यामुळं तरी पण थोडंफार मी शूट केलेलं आहे. आणि आता डायरेक्ट आम्ही वरती गाडी घेऊन जाणार आहोत. मस्त अशी वरती आता गाडी घेतलेली आहे आम्ही आणि इथं पार्क करून मस्त मंदिरात आता जाणार आहोत. तर छान वाटत होतं संध्याकाळच्या टायमाला आणि मंगळवार पण होता. तर काल सॉरी परवा, कारण 2-1 दिवस लेट येईल तुमच्यापर्यंत व्हिडिओ, कारण व्हिडिओ शूट होत होते पण कसं एडिटिंग वगैरे करणं थोडंसं पॉसिबल होत नव्हतं गावाकडे आल्यामुळे. आणि खूप दिवसात आले आणि सर्व काही कामं आपले यूट्यूबची लगेच सुरुवात करायची, त्यामुळे मग मी थोडासा ब्रेक घेतला होता माहेरी पण. आणि आपल्या माणसांमध्ये आले की जरासं बोलणं चालणं सर्व काही गोष्टी या होत असतात आणि वेळच्या वेळेस कामं पण होत नाहीत.
मस्त असं आई जगदंबेचं दर्शन घेतलं आणि खूप छान वाटत आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात येऊन मन प्रसन्न होतं आणि आई जगदंबे जणू आपल्याशी संवाद साधते असंच वाटत होतं मला. प्रत्येक वेळेस गेलं की तसंच वाटतं आणि खूप डोळे भरून बघत असतो आम्ही मूर्तीला. त्याच्यानंतर मग थोडे इकडे तिकडे फिरलो आणि शूट केलं, फोटोशूट वगैरे. आणि शिव पण आमचा खेळत होता छान इथे आणि लवकर असं कडेवर येतच नव्हता फोटो काढायला. आणि थोडेफार फोटो वगैरे काढले आणि नंतर मस्त असं घरी गेलो आणि छान वाटलं दर्शन वगैरे घेऊन. खूप मस्त असं फ्रेश मूड झाला आणि मस्त असं घरी गेलो. त्यानंतरचं हे थोडंफार शूट आहे घरचंच. आहेत माझे वडील, जे की रानातून मस्त असं चारा घेऊन आलेले आहेत. आईलाच दाखवायचं होतं पण ती काही आली नाही व्हिडिओमध्ये, खूप लाज वाटते तिला आणि त्यामुळे काही घेतलं नाही. नेक्स्ट टाईम नक्की दाखवेल. मस्त असं जनावरांना चारा वगैरे टाकला आहे आणि छान असं खात आहेत ते. आमचा शिव पण इथं मस्त खेळतो बाहेर. त्याला ना इकडे मोकळं मोकळं वाटतंय तर तो घरामध्ये बसायचं नावच घेत नाही आहे. बाहेरच मस्त असं बसलेला आहे तो. आणि मोठ्या देवीला जाण्याच्या दिवशीचाच व्हिडिओ आहे, पण या क्लिप मी ॲड करायचं विसरले होते म्हणून मी परत एकदा ॲड केलेल्या आहेत. मस्त असा बसला आहे शिव पण आणि आम्ही पण थोडा वेळ. आणि कपडे वगैरे धुवायचे होते मला, मम्मीला थोडीशी मदत करायला म्हणून. मस्त असं मग कपडे धुण्यासाठी आता इथं पाणी पण काढून घेत आहे आणि थोडेफार जास्त नव्हते कपडे, थोडेसेच होते म्हणून म्हटलं धुवून घ्यावे पटपट. आणि मग कोणी नाही दुसऱ्या घरी, मी, आई, वडील आणि माझा एक लहान भाऊ आणि बाकीचे मुंबईला असतात दोन भाऊ. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत, बाय.